मी त्यामध्ये ऐका तो इथं लाड
मित्रांनो, जय जिजाऊ. आपण जी आताशी छोटीशी क्लिप बघितली तर तिच्याबद्दल काही वेगळं सांगायची गरज नाही. राज्याच्या राजकारणामध्ये सातत्यानं चर्चेत असणारं एक व्यक्तिमत्व म्हणजे अजितदादा पवार. मग ते काही चर्चेत असणं म्हणजे काही वाईट गोष्टीसाठीच असतं असं नाही, ते चांगल्या गोष्टीसाठी असतात. म्हणजे संमिश्र अशा प्रतिक्रिया येत असतात. मग तो पहाटेचा शपथविधी असो, 70,000 कोटीचा हिशोब असो किंवा धरणाच्या पाण्याचा प्रश्न असो, म्हणजे जे काही मागं त्यांनी वक्तव्य केलं होतं शेतकऱ्यांच्या संदर्भात, तर अशा उलटसुलट चर्चा ह्या होतच असतात. आणि या क्लिपमध्ये काही नवीन आहे असं नाही, ती कॉमन एक क्लिप आहे की नांदेड जिल्ह्यातील गोरठा येथे काल परवा अजितदादा यांची सभा होती. सभा म्हटल्यापेक्षा पक्ष प्रवेशाचा तो कार्यक्रम होता.
बातमी नांदेडमधून. नांदेड जिल्ह्यातील उमरी या ठिकाणी राष्ट्रवादीच्या सभेत अजित पवार यांचं भाषण सुरू असताना कर्जमाफी कधी करणार अशा घोषणा दोन शेतकऱ्यांनी दिल्या. त्यामुळे काही काळ गोंधळाचं वातावरण निर्माण झालं. तर त्या दोघांना पोलिसांनी ताब्यात घेतलंय. तर
कर्जमाफी करणार नाही असं सरकार कधीच बोललेलं नाही. बहिणी बसल्यात, लाडक्या बहिणींना 45,000 कोटी रुपये वर्षाला त्यांच्या दर महिन्याला 1,500 रुपयाप्रमाणे द्यावे लागतात. किती? शेवटी राज्य सरकारला 8 लाख कोटीचं बजेट आहे. 4 लाख कोटी रुपये पगार, पेन्शन ह्याच्यात जातात. 45,000 कोटी रुपये लाडक्या बहिणींना शब्द दिलाय, तिथं जातात. 20-22 हजार कोटी रुपये, 23,000 कोटी रुपये माझ्या लाडक्या भावांच्या वीज माफीच्या करता जातात.
हे सगळं होत असताना अजितदादा ज्यावेळेस भाषणाला उठले तर त्यांनी त्यांच्या साखर कारखान्याला कसा भाव दिला, उसाला आधुनिक पद्धतीनं ते कशी शेती करतात, आर्टिफिशियल इंटेलिजन्सच्या माध्यमातून ते कसं तंत्रज्ञानाचा वापर त्या ठिकाणी करतात इत्यादी ते गोष्टी सांगत होते. आता अजितदादाला हे काय गावखेड्यामध्ये काय घडतं हे माहित नाही. त्यांना वाटतं की 1,500 रुपये भावाला, बहिणीला, निराधारांना देतात म्हणजे खूप मोठं उपकार करतात, हे त्यांना माहित नसतं. की त्यांना हेही माहित नसतं की आमच्या घरावरचे पत्र हे फुटलेले आहेत आणि त्याच्यावर आम्ही दरवर्षी नवीन नवीन मेनकापड चवाळा आणून त्याला झाकत असतो. एका कोपऱ्यात जर गळाला आला तर दुसऱ्या कोपऱ्यात आम्ही झोपत असतो, हे त्यांना माहित नसतं आणि त्यांना कोणी सांगत नाही आणि कोणी दाखवतही नाही. ज्यावेळेस त्यांचा दौरा असतो तर रस्ते त्यांच्यासाठी क्लीन असतात, असो तो वेगळा विषय आहे. मात्र सत्तेच्या मंचावरून आकड्यांचा पाऊस पडणं ही काही शेतकऱ्यांसाठी, तुमच्या आमच्यासाठी काही नवीन गोष्ट नाही. मात्र अशातच कुठेतरी एक दोन शेतकरी उठला आणि दादा, तुम्ही जे महायुती सरकारनं आश्वासन दिलं होतं कर्जमाफी, तर त्याच्याबद्दल तुम्ही काहीतरी तुमच्या भाषणामध्ये बोला की तुम्ही जे तुमच्या स्वतःच्या शेतीबद्दल सांगत आहात तर ते ऐकायचं आम्हाला कंटाळा आलेला आहे, तेच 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 तेच. मग अशा स्थितीमध्ये त्या शेतकऱ्यानं किंवा त्या भाषण ऐकणाऱ्या श्रोत्यानं विचारलं म्हणजे काही गैर केला असं नाही. मात्र त्यांनी तो एक दोन वाक्य तोंडातून काढणं आणि उपमुख्यमंत्र्यांची सभा म्हटल्यानंतर त्या ठिकाणी साध्या वेशातील पोलीस हे असणारच. त्यांनी त्या पोलिसांनी त्या घोषणा देणाऱ्या किंवा जाब विचारणाऱ्या शेतकऱ्यांना ताब्यात घेतलं. ताब्यात घेतल्याच्या नंतर दादा बोलले की थांब तुला सांगतो, परंतु त्याच्या पुढचे जे काही प्रश्न निर्माण होतात तर त्या प्रश्नाकडे आम्ही तुमचं एक सर्वसामान्य मतदार म्हणून लक्ष वेधणार आहोत की दादांनी मग जे काही वर्षभराचं जे काही 8 लाख कोटीचं बजेट असतं तर ते बजेटचा हिशोबच मांडायला सुरुवात केली. म्हणजे 8 लाख कोटीपैकी 4 लाख कोटींचे पगार कसे होतात, म्हणजे 8 लाख कोटीपैकी 4 लाख कोटी हे वेतनावर आणि पगारावर खर्च होतात आणि इथं शेतकऱ्यांच्या सोयाबीनला त्यांचा हमी भाव पण मिळत नाही किंवा शेतमालाला, कुठल्याच शेतमालाला त्यांचा हमी भाव मिळत नाही. खताच्या बाकीच्या शेती निविष्ठांच्या किमती दरवर्षी दुपटीनं तिपटीनं चौपटीनं वाढत असताना, सगळ्याच गोष्टींची महागाई वाढत असताना घेतलेल्या बँकाकडून घेतलेल्या कर्जावर सुद्धा प्रोसेसिंग फीवर सरकारला जीएसटी द्यावी लागत असताना, बचत खात्यावर सुद्धा वेगवेगळ्या प्रकारचे टॅक्स द्यावे लागत असताना मग हा दादा जो काही 4 लाख कोटीचा आणि 8 लाख कोटींचा हिशोब सांगतायत तर हजारो कोटी या योजनांसाठी आणि या शेतकऱ्यांसाठी कसे खर्च होतात याचा हिशोब दादांनी सांगितला आणि शेतकऱ्यांना निर्वाणीचा सल्ला दिला की तुम्ही सबुरी ठेवा. पण ही सबुरी दादा शेतकऱ्यांच्या पोटात खरंच पोटात जाते का? ती योजनेत सबुरी पण धरली आहे का? हा प्रश्न यातून निर्माण होतो की नाही होतो हे तुम्हाला कोण सांगणार? हाही एक प्रश्न आहे की शेतकऱ्यांचं आयुष्य हे आकड्यात अडकलेलं आहे. मग कधी कर्जाचा आकडा असतो, कधी आत्महत्यांचा आकडा असतो, कधी मुलीच्या लग्नाच्या खर्चाच्या हिशोबाचा आकडा असतो. अशी ही आकडेवारी शेतकऱ्यांना जगू देत नाही आणि ही आकडेवारी शेतकऱ्यांच्या ताटामध्ये भाकरी देत नाही. बजेटमध्ये त्याचा हिशोब नसतो. त्यांच्या आयुष्याचा हिशोब कोणी मांडणार आणि कसा मांडणार? 70,000 कोटीची कर्जमाफी मागच्या सरकारनं दिली होती आणि आम्ही 32,000 कोटी कसे दिले याचा हिशोब जुळवण्यामध्ये दादा तुम्ही तरबेज असाल. समित्या बनतात, तुमचे अहवाल तयार होतात, घोषणा घुमतात, शेतकरी आत्महत्या करतात, मात्र शेतकऱ्यांच्या डोळ्यामध्ये अजूनही कोरडं आकाश आहे. हे कटू सत्य आहे, कडू सत्य आहे. दरवर्षी काही हजार शेतकरी आत्महत्या करतात. दिवाळीच्या दिवशी यवतमाळ जिल्ह्यातील 3 शेतकऱ्यांनी आत्महत्या केली दादा, त्याचं तुम्हाला अश्रू दिसलं नाही. ज्या दिवशी समृद्धी महामार्गावर 25 लोकांचा म्हणजे त्या ठिकाणी अपघातामध्ये बळी गेला की अपघात झाला होता समृद्धी महामार्गावर आणि अक्षरशः त्यांची साल्ट ही त्या समृद्धी महामार्गाला चिकटली होती आणि लोक महाराष्ट्रभरातील दुःखानं कळवळत असताना त्यांचा अंत्यविधी कुठं करायचा, नेमका गावाकडे नेऊन करायचा की त्याच ठिकाणी सामूहिकपणे करायचा, या विचारात शोकसागरात महाराष्ट्र बुडालेला असताना त्या दिवशी तुम्ही शपथविधी घेत होता.
तुमच्यासाठी एक दिवस तो शपथविधी मागे पुढे ढकलता आला नाही. ही वास्तविकता आहे. भलेही तुम्ही तुमचे कार्यकर्ते स्वीकारतील नाही स्वीकारतील तो नंतरचा प्रश्न आहे, पण ही वास्तविकता आहे. दिवाळीच्या दिवशी 3 शेतकरी आत्महत्या करतात, त्यांच्या बातम्या कुठेतरी कोपऱ्यामध्ये छापून येतात आणि मग एक रुटीचं रोजचंच मड त्याला कोण रड या न्यायाने त्या बातम्या कुठेतरी गर्तेत हरवून जातात. दुसरीकडे 4 वर्षापूर्वी जालना जिल्ह्यातील एका गावखेड्यामध्ये याच हंगामामध्ये 3 सख्खे भाऊ हे शेतामध्ये संध्याकाळच्या वेळी पाणी सोडण्यासाठी गेले असताना त्यांचा दुर्दैवी अंत झाला आणि अख्खं मंत्रिमंडळ त्यावेळेस त्या सरकारचं त्या गावाला भेट देण्यासाठी आलं होतं. त्यांच्या सुरक्षेसाठी व्यवस्था करता करता प्रशासनाला नाकीनऊ आले होते. त्यांच्या मदतीच्या वल्गना केल्या गेल्या, अजूनही त्या कुटुंबापर्यंत मदत पोहोचलेली नाही. ही एक वास्तविकता आहे. अजूनही त्याचा शोध घ्या, बोध घ्या. ते जर खोटं असलं तर आमच्यावर कारवाई करायला हरकत नसावी असं आम्हाला वाटतं. कर्जमाफी होईल, शेतकरी राजा बनेल, बळीराजा बनेल, पण थांबा, सबुरी ठेवा हे वाक्य आता तरी तुमच्या तोंडातून ते शोभत नाही. राज्याच्या तिजोरीत कोट्यावधीचा बोजा कसा पडतोय ही नेहमीचीच राज्यकर्त्यांची भाषा आहे, परंतु शेतकऱ्यांच्या ओठावर भूक आहे. कर्जमाफी ही कृपा नाही तर शेतकऱ्यांचा तो हक्क आहे आणि हक्क हा घोषणांमध्ये नसतो तर तो प्रत्यक्ष कृतीमध्ये दिसावा लागतो. शेतकऱ्यांची पोटाची आग आता उपोषणात उतरली आहे, उपाशी राहण्यामध्ये उतरली आहे. काही दिवसांपूर्वी बच्चू कडूंनी उपोषण केलं, त्यावेळेस तुम्ही निर्णायक क्षमतेपर्यंत पोहोचला होता, निर्णयापर्यंत पोहोचला होता, मात्र अजूनही तुमच्या निर्णयावर विचार झालेला नाही. सरकार या बाबतीत विचार करते, सरकार नाही म्हणत नाही असं तुम्ही वारंवार सांगता, मात्र लोकशाहीच्या अंगाने काही प्रश्न याच्यातून निर्माण होतात की जनतेचा आवाज हा लोकशाहीमध्ये सर्वात मोठा आवाज असतो. तो शेतकऱ्यांचा आवाज सभेतून जर उठत असेल आणि त्यांना जर आकड्याचा धक्का दिला जात असेल आणि पोलीस जर त्यांना ताब्यात घेत असतील तर हा कुठेतरी लोकशाहीच्या नैतिकतेचा अवमान आहे असं आम्हाला वाटतं. की निवडणुकीत शेतकरी तुमचे देव होते आणि निवडणुकीत तुम्ही देव म्हणणारे आता निवडणूक संपली की त्यांना तुम्ही सातत्यानं दुर्लक्षित करत आहात. की सरकार शेतकऱ्यांच्या पैशातून चालतं, शेतकरी जेव्हा सरकारकडे हात जोडतो तर तेव्हा हात जोडायची जर त्या शेतकऱ्यांवर वेळ येत असेल तर ती लोकशाही फक्त नावाला उरते आणि शेतकऱ्यांच्या पैशातून चालणाऱ्या सरकारला शेतकऱ्यांनी प्रश्न विचारणं हा त्या शेतकऱ्यांचा लोकशाहीतला अधिकार आहे आणि त्यांना सबुरी ठेवा असा सल्ला देणं हे राज्यकर्त्यांना कुठेतरी शोभत नाही. संविधानात समता लिहिलेली आहे, मग एका वर्गाला 7वा वेतन आयोग भेटतो, त्यांच्या वेतनावर 4 लाख रुपयापर्यंत बजेटमधले 50% पैसे खर्च होतात आणि दुसऱ्याला आत्महत्या करायला तुम्ही मजबूर करताय. ही लोकशाही जिवंत असल्याचं उदाहरण म्हणता येणार नाही. उद्योगपतींचं तुम्ही हजारो कोटींचं कर्ज माफ करता, रिस्ट्रक्चर करता, मात्र शेतकऱ्यांचे काही लाभ माफ करण्यासाठी तुम्हाला विचार सुरू आहे, विचार सुरू आहे, समितीचे अहवाल येणं बाकी आहे, अशी उत्तरं देणं हे लोकशाही व्यवस्थेमध्ये कुठेतरी शोभत नाही. प्रत्येक योजना ही कायद्यानं राबवायची असते. कर्जमाफीचं सुद्धा कायद्यामध्ये जर कुठे स्थान असेल तर कर्जमाफी ही निवडणुकांच्या फायलींपुरती उरता कामा नये किंवा शेतकऱ्यांचं जेव्हा कर्ज माफ केलं जातं तर सरकार शेतकऱ्यावर काही उपकार करत नाही. शेतकऱ्यांना कर्जमुक्त करणं, शेतकऱ्या कर्जबाजारी होणारच नाही ह्या गोष्टीकडे लक्ष पुरवणं ही सरकारची नैतिक जबाबदारी असते. शेतकऱ्यांनी जनतेच्या हितासाठी अन्न उगवायचं असतं, सत्ताधाऱ्यांनी आकडे दाखवायचे नसतात. जनतेच्या पैशावर जगणारे मंत्री ज्यावेळेस शेतकऱ्यांची चेष्टा करतात आणि सबुरी सांगतात तर ही तुमची कुठेतरी नैतिक दिवाळखोरी आहे. लाडक्या बहिणीसाठी तुम्ही योजना राबवता त्यावेळेस 12,431 एवढे पुरुष लाभार्थी त्याच्यामध्ये उत्पन्न होतात, तर हे तुमच्या सचिवापासून तर तहसीलपर्यंतच्या अधिकाऱ्यांचा दोष आहे, तुमच्या यंत्रणेचा दोष आहे, तेव्हा तुमच्या मंत्रिमंडळाचा दोष आहे. नैतिकतेच्या आधारावर, कायद्याच्या आधारावर तुम्ही तुमच्या पदांचा राजीनामा दिला पाहिजे. आणि हे 12,000 जो लाभार्थ्यांनी जे काही 165 कोटी रुपयांच्या आसपास जो काही घोटाळा केलेला आहे तर तो त्यांच्या वेतनातून आणि तुमच्या वेतनातून वसूल झाला पाहिजे. शेतकऱ्यांच्या कष्टातून आणि टॅक्समधून तो वसूल करता कामा नये असं आम्हाला वाटतं का? असे आमच्या मनामध्ये अनेक प्रश्न आहेत. या प्रश्नाबद्दल एक प्रेक्षक म्हणून आमच्या प्रेक्षकांना काय वाटतं ते कॉमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. व्हिडिओ योग्य वाटला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.